नमस्कार मित्रांनो, मी अमोल Fashion Craft चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण एका शर्टची कटिंग करणार आहोत. या शर्टची फिटिंग ही कस्टमरने अंगावर घातलेल्या शर्टच्या फिटिंग प्रमाणे हवी होती, म्हणून मी काय केलं, कस्टमरच्या अंगावर घातलेल्या शर्टच्या फ्रंटचं माप, त्याच्या पोटाच्या फ्रंटचं माप आणि त्याच्या हिपच्या फ्रंटचं माप घेतलं आणि त्याच्या माध्यमातून आता आपण कटिंग करणार आहोत. दुकानात आलेल्या शंभर टक्के कस्टमर पैकी ऐंशी ते नव्वद टक्के कस्टमरला त्यांनी अंगावर घातलेल्या शर्ट किंवा पॅन्टची फिटिंग सेम टू सेम हवी असते, म्हणून अशा पद्धतीच्या शर्ट किंवा पॅन्टची कटिंग करणे खूप गरजेचे असते. तर चला आता आपण ह्या शर्टची कटिंग करूया. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आता आपण सुरू करू. मीटर कपडा आहे, रुंदीला हा असा छत्तीस आहे आणि लांबी जी आहे सव्वा दोन मीटर. कपड्याची कटिंग करताना, शर्टची किंवा पॅन्टची कटिंग करताना ही आपण नेहमी उलट्या कपड्यावर करतो, म्हणून हा कपडा मी उलटा करून घेतो. हे बघा, हा सव्वासा कपडा आहे. आतल्या बाजूने आपल्याला मार्किंग करायची असते आणि कटिंग करायची असते. मी कपडा उलटा करतो तोपर्यंत तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, छत्तीस होतं तर हे अठरा राहिले, म्हणजे खालचं अठरा आणि वरचं अठरा असं छत्तीस. सगळ्यात आधी आपल्याला इथे एक रेष ओढून घ्यायची आहे, जेणेकरून हे बघा हा जो कमी जास्त कपडा आहे तो आपल्याला सरळ करता येईल. माझ्याकडे एल टाईप पट्टी आहे, याने मी सरळ करतो. त्यानंतर आणखीन एक आपल्याला अशी रेष ओढून घ्यायची आहे, एक अर्धा इंच वर सोडून, आणि इथून खाली सगळे मेजरमेंट लावायचे आपल्याला. आता असा टेप ठेवायचा आहे या रेषेपर्यंत, असं खालच्या दिशेने ओढून धरायचा आहे. शर्टची उंची होती आपली अठ्ठावीस. मार्जिनसाठी फोल्डिंग करण्यासाठी एक किंवा दीड इंच ठेवायचं आहे, मी दीड इंच ठेवतोय. इथं आर्मोचं मार्क करायचं आहे, छातीचा चौथा हिस्सा नऊ इंच आणि त्याच्यातून पाव इंच मायनस करायचं आहे. तुम्ही अर्धा इंच पण मायनस करू शकता. त्यानंतर शोल्डरचा उतार लावायचा आहे, शोल्डर डाऊन सव्वा दोन इंच मी लावतोय. तसेच आता पोटाच्या उंचीचा मार्क लावायचा आहे, ते साडेसोळा इंचावर मी लावतोय. इथून इथपर्यंत पोटाच्या उंचीचा मार्क साडेसात किंवा सात इंच असतं. आता हे सेम मार्क मी या दिशेने लावून घेतोय, कारण या रेषा सरळ करता यावे म्हणून. शोल्डर डाऊन आपण लावतोय सव्वा दोन, खड्ड्याचं माप लावतोय आपण पावणे नऊ, पोटाची उंची लावतोय सोळा आणि शर्टची उंची आहे अठ्ठावीस आणि फोल्ड मार्जिनसाठी किंवा गोट मारण्यासाठी दीड इंच किंवा सव्वा इंच आपण ऍड करतो. आता हे सगळं आपल्याला सरळ रेषा ओढून घ्यायच्या.
दोन इंचाचा मार्क करायचंय. हे बघा, किनार सोडून मी दोन इंचाचा मार्क करतोय, कारण हे किनार आपल्याला कट करायचे. इथून अडीच इंचावर एक मार्क करतोय, इथून अडीच इंचावर एक मार्क करतोय, अडीच इंचावर एक मार्क करतोय. हे मार्क आता आपल्याला जोडून घ्यायचे. आता आपल्याला इथं शोल्डरचं मार्क करायचंय. शोल्डर आहे आपली साडे अठरा, साडे अठराचा हाफ करायचा आहे सव्वा नऊ. इथं साडे अठराचा हाफ सव्वा नऊ आणि सिलाईसाठी मार्जिन अर्धा इंच ऍड करायची, म्हणजे इथं टोटल आपल्याला पावणे दहा इंचावर मार्क करायचं. त्यानंतर इथं आपल्याला गळ्याचं मार्क करायचं आहे. गळा आहे आपला पंधरा, पंधराचा पाचवा हिस्सा करायचा आहे, पाच त्रिक पंधरा, तीन इंच. आणि इथं तीन इंच न लावता पाव इंच मायनस करून पावणे तीन इंचावर मार्क करायचा आहे इथं आणि इथं. इथं असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला तक्तीचं मार्क करायचं आहे. शोल्डर होती आपली साडे अठरा, त्याचा हाफ करायचा आहे सव्वा नऊ आणि अर्धा इंच मायनस करून मार्क करायचे, म्हणजे पावणे नऊ इंचावर आपल्याला इथं मार्क करायचे. किंवा तुम्ही जेवढी शोल्डर आहे तेवढं पण करू शकता, जास्त केलं तिथं रिंगच पडणार नाही. मी अर्धा इंच एक्स्ट्रा करतोय. हा मार्क आणि हा मार्क आता आपल्याला जोडून घ्यायचा. आता आपण इथून इथपर्यंत फ्रंटचं माप करायचंय. फ्रंटचं माप होतं साडे अकरा, आपल्याला तयार साडे अकरा ठेवायचा आहे, म्हणून साडे अकरा प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायची आपल्याला. फ्रंटचं माप जर आपण घेतलं नसतं तर छातीचा चौथा हिस्सा करून अडीच किंवा सव्वा दोन मिक्स मिक्स केलं असतं. म्हणजे बघा छत्तीसचा चौथा हिस्सा नऊ इंच आणि त्याच्यामध्ये सव्वा दोन इंच आपण मिक्स करायचं, म्हणजे लुजिंग मध्ये बसतो. पण कस्टमरला हा त्यांनी त्यांनी जो अंगावर घातला होता तसाच मेजरमेंटचा फिटिंगचा शर्ट पाहिजे, म्हणून आपण इथं साडे अकरासाठी बारा इंचावर मार्क केलेला आहे. त्यानंतर इथून इथे आपल्याला पोटाच्या फ्रंटचं मार्क करायचं आहे. त्याचं मेजरमेंट होतं साडे दहा आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच ऍड करून आपल्याला इथं मार्क करायचं आहे, म्हणजे तयार साडे दहा आहे. हे बघा तयार साडे दहा आहे, अर्धा इंच ऍड केलं, अकरा इंचावर मार्क करायचं. हिपचं मेजरमेंट पण साडे अकराच होतं, म्हणून आपल्याला इथं साडे अकरा तयार आणि अर्धा इंच शिलाईसाठी इथं थोडं कमी केलं तरी चालेल. आता हे मार्क आपल्याला जोडून घ्यायचे. हे मी जोडून घेतो, तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा असं आपल्याला शेप द्यायचा आहे. ऍपल कट आहे म्हणून इथून वरच्या दिशेने सव्वा दोन इंच घ्यायचा आहे. अडीच इंच पण घेऊ शकता तुम्ही, मी सव्वा दोन इंच घेतोय. इथून आपल्याला असा शेप देऊन कट करायचा.
बघा, आपला हा दोन फ्रंट आपले कट झालेले आहेत. खिशाची मार्किंग आपल्याला इथून पावणे इंचावर करायची असते, इथं करायची आपल्याला अशा पद्धतीने. त्यानंतर आपण इथं इथं एक पावणे इंचावर एक आपल्याला इथं मार्क करायचा आहे, इथं एक मार्क करायचा आहे, इथं एक मार्क करायचा आहे, हा पावणे इंचावर मार्क करायचा आहे. हे जे मार्क केलेले आहेत हे मार्क आपल्याला बॅक फ्रंट कट करण्यासाठी रेफरन्स म्हणून वापरायचे आहेत. तर ते कसं करायचे ते आपण बघूया. चला आपण आपण बॅक फ्रंट कट करूया. हा फ्रंट मी काढून साईडला ठेवतो. आता शिल्लक राहिलेला कपडा असाच ओढून घ्यायचा आपल्याकडे आणि हा पुढच्या दिशेने टाकायचा आहे आणि हा जो शिल्लक राहिलेला आहे असा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर इथून खालच्या दिशेने एक अर्धा इंचावर मार्क करायचा आपल्याला असा. आता बॅक फ्रंट कट करण्यासाठी आपल्याला टॉप फ्रंटचा रेफरन्स घ्यावा लागतो. हे बघा, हा टॉप फ्रंट कट केला होता त्याचा रेफरन्स घेऊया. ही जी रेष ओढली होती त्या रेषेपर्यंत आपल्याला असं ठेवायचंय आणि हे जे बी पाऊण इंच ठेवलं होतं एक्स्ट्रा जे आधी सांगितलं होतं ते आपल्याला इथं असं ठेवायचंय. बघा, अशा पद्धतीने ठेवायचंय. इथं पाऊण इंचाचं अंतर आहे, इथं पाऊण इंचाचं अंतर आहे, अशा पद्धतीने ठेवलेलं आहे मी. आणि हा या रेषेचे आपल्याला असा मॅच करून घ्यायचा आहे. हे बघा असं, आणि इथं हे पाऊण इंच आणि हे पाऊण इंच, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथं शोल्डरचं मार्क करायचंय. आपली शोल्डर होती साडे अठरा, त्याचा हाफ करायचा आहे सव्वा नऊ आणि अर्धा इंच ऍड करून पावणे दहा इंचावर मार्क करायचा आहे.
त्यानंतर इथून इथे एक पाऊण इंचाचं अंतर ठेवायचे आपल्याला, असं फ्रंटला असं कट करण्यासाठी सेट देऊया. आपला बॅक फ्रंट पण कट झालेला आहे. तुम्हाला मार्किंग दिसत नसणार आहे नक्कीच, कारण खूपच फेंट आहे. याने मी केलं तरी दिसत नाहीये, याने पण दिसत नाहीये. शेवटी मी हे चूज केलं, याने कमीत कमी दिसतंय तरी. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला वर मार्जिन ठेवायचे. आता बॅक आणि टॉप फ्रंट आपला कट झालाय. आता आपल्याला बाह्या कट करायच्या. तर हा राहिलेला कपडा याच्यामध्ये बाह्या कट करूया. हा टोटल अठरा अठरा छत्तीस झाला. सरळ करून घेऊया. ही किनार आपल्याकडे आहे, अशीच समोरच्या दिशेने फोल्ड करायची. हे बघा, इथे एक रेष सोडून घ्या अशी, या रेषेपासून खालच्या दिशेने, आणि इथं मार्किंग करायची आपल्याला. बाहीची लांबी आहे साडे चोवीस, त्याच्यामध्ये एक इंच ऍड करायचे आणि पंचवीस साडे पंचवीस इंचावर मार्क करायचे. हे बघा चोवीस, त्याच्यामध्ये एक इंच ऍड करून इथं मार्क केलं. तशी रेष मारली तरी चालेल. आणि आपला जो कफ होता तो अडीच इंचाचा आहे, म्हणून त्या कफचं अडीच इंच आपल्याला इथून मायनस करायचे. आणि आता या मार्कवरूनच आपल्याला बाकीच्या कटिंग करायच्या. कफ जो आहे त्याची जी रुंदी आहे ते दहा इंच आहे, दहा इंच, त्याचा हाफ करायचे पाच इंच आणि एक इंच ऍड करायचे शिलाईसाठी, दोन्ही बाजूने एक मार्क करायचे. आणि इथं अर्धा इंचावर आपल्याला इथे असा मार्क करून घ्यायचा अशा पद्धतीने क्रॉसमध्ये एक रेष मारून घ्यायची. आता या दिशेला येऊया वरच्या. बघा, हा टॉप फ्रंट कट केला होता ना आपण, इथून इथे किती ठेवलं होतं आपण, पावणे नऊ ठेवलं होतं. तर हे पावणे नऊ आपल्याला इथे मार्क करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला कॅप हाईट लावायची इथं साडेचार किंवा सव्वा चार इंचावर. तर मी इथं सव्वा चार इंचावर कॅप हाईट लावतोय.
आणि हे जे आपण मेजरमेंट घेतलं होतं इथून इथं पावणे नऊ, ते इथं लावायचंय पावणे नऊ. आता छत्तीस पन्ना होता म्हणून हे बरोबर नऊ इंच राहिलं, नाही तर तुम्हाला सिंगल सिंगल बाही कट करावं लागली असती, जर साडे नऊ जर असतं आर्म होल किंवा खड्डा. इथं नऊ इंच होता म्हणून आपलं भागलं. इथं आपल्याला दीड इंचावर एक मार्क करायचा असा. त्यानंतर इथून इथे आपल्याला एक अर्धा इंचावर एक मार्क करायचा आहे असा. हा मार्क आणि हा एंडवाला मार्क आपल्याला जोडून घ्यायचा आहे. टाईट असेल तर अजून तुम्ही कर देऊ शकता. हा लूज शर्ट आहे. याच्याने याचा आपल्याला हाफ करायचा आहे, याचा आणि याचा परत आपल्याला हाफ करायचा आहे. अर्धा इंच, अर्धा इंच. हे आता आपण कट करून घेऊया. हे बाही आपण कट केलेली आहे. आता असे दोन वरचे फ्रंट पकडायचे आणि अशी बाही पुढच्या दिशेने टाकायची आहे. ठीक आहे. आणि हे जे मार्क केले होते याचा आधी आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे. बघा, असा सेप द्यायचा आपल्याला असं. हे आपल्याला कट करून घ्यायचं. त्यानंतर पहिले जशी होती बाही तशीच करायची आहे. इथं अर्धा इंचाचा फरक ठेवायचा आहे असा, आणि याला परत शेप देऊन घ्यायचा.
सेंटर झालेलं आहे, बाहीचं सेंटर झालेलं आहे. तर बघा, हा जो जास्त कर्व आहे ती समोरची बाजू आहे आणि हा जो कमी कर्व आहे ती बॅक साईडची बाजू. ठीक आहे, तर या बॅक साईडच्या बाजूला आपल्याला इथं त्याची पट्टी असते ब्लँकेट, त्याची मार्किंग करायची आहे. त्याच्यासाठी बघा इथं अर्धा इंचावर एक मार्क करून घ्या आधी आणि अशी सरळ रेष ओढून घ्या आणि हे सेंटर आणि हे मोजून घ्या, त्याला हाफ करा, सरळ रेष ओढून घ्या. छत्तीस छातीसाठी साडेपाच इंचावर करायचे आपल्याला, जर जास्त असेल तर सहा इंच पण ठेवू शकता, मी साडेपाच इंचावर ठेवतोय. हे आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ही झाली आपली शोल्डर, ही झाली आपली बाही कटिंग. आपल्याकडे हा शिल्लक कपडा आहे. आता आपण एक शोल्डर कट करूया. असा फोल्ड करायचा आहे. एक शोल्डर आधी कट करूया, दोन शोल्डर लागतात शर्टला. आपली शोल्डर किती होती? साडे अठरा. त्याचा हाफ करायचा आहे सव्वा नऊ आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मिसळायचं आहे. सव्वा नऊ प्लस अर्धा इंच, हे मी पावणे दहा इंचावर मार्क केला. इथं मी एक, त्यानंतर सहा इंचावर आपल्याला एक मार्क करायचा आहे.
बॉक्स तयार झाला. गळा होता पंधरा, पंधराचा पाचवा हिस्सा करायचा आहे तीन इंच. इथं मार्क करायचा आहे तीन इंच. आपण इथं जेव्हा फ्रंट कट केला होता त्यावेळेस गळा आपण पाव इंच कमी ठेवला होता, पावणे तीन इंच केला होता, पण इथं तीन इंचच लावायचा आहे. इथून खाली दीड इंच किंवा पावणे दोन इंच लावायचे. जर गळा मान जर थोडी मोठी असेल तर पावणे दोन इंच लावा, नाही तर दीड इंच लावा. इथं जर आपण गोल शेप दिला तर इथं शोल्डरला काय होईल, अशी गुढी पडेल. गोल शेप नाही द्यायचा आपल्याला, असा शेप द्यायचा. फ्रंट कट केला होता त्यावेळेस शोल्डर डाऊन जी होती आपली ती सव्वा दोन इंच होती. इथं पण तेवढंच डाऊन करायचं, सव्वा दोन इंच असं मार्क करून द्यायचं. बघा, हे आपल्या शोल्डरचं मार्किंग झालेलं आहे. याला आता आपण कट करू. एक शोल्डर झाली आपली, बॅक फ्रंट बघा, हे असं बसणार आहे. इंच आपल्याला असं सिलाईला जाणार आहे. इथं असा फ्रंट बसणार आहे असा, आणि इथं आपली बाही बसते. इथं आपण बाही मोजून घेऊया. इथं सिलाईसाठी असं अंतर सोडून हे आपण मोजून घेऊ. पावणे वीस भरती आहे. हे बघा, जास्त कर्व असलेलं या फ्रंटला जॉईंट होईल आणि हे कमी कर्व असलेलं या फ्रंटला, म्हणून हे असं ठेवतो. हे आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. अशी ही बाही बसेल, बरोबर बसली. एवढाच फरक फरक पडलाय दोन सुताचा. तर अशा पद्धतीने आपला संपूर्ण शर्ट कटिंग झालेला आहे. डबल बाही कट कराय, शोल्डर कट करायची ते आपण या कपड्यामध्ये करू शकतो.
व्हिडिओमध्ये तुम्हाला काही आवडलं असेल किंवा काही नवीन शिकायला भेटलं असेल तर ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नॉलेजेबल कटिंगसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.